तर साड्या हा आपल्या सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा विषय असतो. रविवार असून इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळेजण इथे उपस्थित राहिला आहात. तुमचं मनोरंजन, तुम्हाला हसवणं याचं काम अविरत सुरू ठेवावं.
तर Dwarkadhish Saree Centre हे शॉप हे तिसरं शॉप ओपन झालेलं आहे, त्याचा शुभारंभ झालेला आहे आज. आज म्हणजे तारीख रविवारी दिनांक 3 ऑगस्ट रोजी सकाळी. तर बघू शकतात तुम्ही, आपण इथं आलेलो आहे. तर बघू शकतात तुम्ही, ताई आलेले आहेत, shreya bugde ताई, अभिनेत्री चला हवा येऊ द्या ह्या मालिकेतील.
चला हवा येऊ द्याच्या माध्यमातून केवळ महाराष्ट्र नाही तर अखंड विश्वातील मराठी रसिकांना ज्याने खऱ्या अर्थात आगमन झालेलं आहे. मी मनापासून आयोजक अर्थातच श्री वीरेंद्र प्रभाकर जगे आणि श्री राजेंद्र अनंत फक्के. तत्पूर्वी आजच्या कार्यक्रमाची थोडक्यात रूपरेषा. सन्माननीय मालक वीरेंद्र, प्रेक्षकांना आतुरता होती की पडद्यावर आपण नेहमी पाहतो, टीव्हीवर आपण बघतो, पण प्रत्यक्ष आणि मग चला हवा येऊ द्याच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर विश्वातील मराठी बांधवात एकाच अभिनेत्रीची हवा होती, अर्थात shreya bugde. तर या येणाऱ्या दुसऱ्या पर्वाबद्दल.
तुम्हाला सांगायला आवडेल की जेव्हा Dwarkadhish Saree Centreच्या उद्घाटनासाठी म्हणून मला फोन आला की मॅडम आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकता का, तर इथे बऱ्याच जणी माझ्या मैत्रिणी आहेत, स्त्रिया आहेत. तर साड्या हा आपल्या सगळ्यांचाच जिव्हाळ्याचा विषय असतो. त्याच्यामुळे जेव्हा ह्या कार्यक्रमासाठी फोन आला तेव्हा मला पटकन नाही म्हणता आलं नाही. मी म्हटलं की तारखांची काहीतरी मॅनेजमेंट करून आपण हे करूच या. आणि काय होतं की अशा कार्यक्रमांमधनं खरं तर तुम्हा प्रेक्षकांना, मायबाप रसिक प्रेक्षकांना असं भेटता येतं. नाहीतर आम्ही टीव्हीच्या माध्यमातून गेली इतकी वर्ष आपण भेटतो आहोतच, पण जेव्हा जेव्हा अशी संधी मिळते किंवा आपल्या प्रेक्षकांना आपण समोरासमोर भेटू शकू, शक्यता त्या प्रसंगी आम्ही नाही म्हणत नाही. आज मला फार आनंद होतोय की khopoliमध्ये मी आलेले आहे आणि रविवार असून इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळेजण इथे उपस्थित राहिला आहात. दादांनी मगाशी सांगितलं की हवा येऊ द्याचं नवीन पर्व सुरू झालेलं आहे आणि गेल्या 10 वर्षाचा इतिहास तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे. प्रचंड प्रेम तुम्हा सगळ्या प्रेक्षकांकडनं आम्हाला मिळालं आणि मी अशी आशा करते की या नवीन पर्वामध्ये जी सगळी नवीन मुलं आहेत, आम्ही सगळेजण मिळून सुद्धा तोच प्रयत्न करणार आहोत. अर्थात आम्ही तुमचं मनोरंजन करणार आहोतच, पण मला असं वाटतं की नैतिकरित्या पण आमची जबाबदारी आहे की अजून जे नवीन टॅलेंट आहे, यंग जनरेशनमध्ये टॅलेंट आहे, त्यांना सुद्धा झी मराठीसारखं, हवा येऊ द्यासारखं एक मोठं व्यासपीठ उपलब्ध करून द्यावं आणि त्या सगळ्या माध्यमातून तुमचं मनोरंजन, तुम्हाला हसवणं याचं काम अविरत सुरू ठेवावं. मला फार आनंद होतोय की श्रावण महिना सुरू झाला आहे, सगळीकडे आता सणासमारंभाचं आणि अत्यंत प्रसन्नतेचं वातावरण आहे. त्याच वेळेला dwarkadhish saree centre यांचं नवीन शॉपचं ओपनिंग ह्या उद्घाटन सोहळ्यासाठी मी आज इथे आलेले आहे. मला माहिती आहे की जेव्हा जेव्हा बिझनेसचं नाव घेतलं जातं तेव्हा तेव्हा असं म्हणतात की मराठी माणूस हा व्यवसाय करू शकत नाही, किंवा बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण सुरू करतो पण त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही. पण मला वाटतं की आज आपण जिथे उभे आहोत, dwarkadhish saree centre हे इथलं पहिलं शॉप नाहीये, त्यांच्या आधी सुद्धा दुकान इथे आहेत आणि अनेक दालनं आहेत आणि त्याचाच प्रतिसाद आहे म्हणून आज khopoliमध्ये हे दालन उघडतंय. मला द्वारकाधीश साडी सेंटरच्या संपूर्ण टीमला, त्यांच्या कुटुंबियांना मनापासून शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि फक्त रायगड जिल्ह्यातच नाही तर इतर ठिकाणी सुद्धा द्वारकाधीश साडी सेंटरचे अनेक अनेक असेच दालनं येऊ देत, आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत. आणि मला माहिती आहे आज ज्या इकडे भगिनी जमा झालेल्या आहेत, रविवारचा दिवस आहे, मला वाटतं मिस्टर पण सोबत आले असतीलच, तर त्यांना सांगा की दुपारी जेवण हवं असेल तर साड्यांची खरेदी तर आज झाली पाहिजे. पुन्हा एकदा मला इथे बोलवलं त्याबद्दल मनापासून आभार आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
लावू सारख्या सारख्या नाही होत आता. हा, कशाला आपले झाल्या ना टाळ्या वाजवून परत परत आपलं लोक बिचारी उठून आली आहेत रे. हा काय ग, हा एवढा मेकअप 2-3 तास लावलेस ना. रविवारी आईला जरा मदत करायची स्वयंपाकाला तर ते नाही. हा ही बघ साड्या नेसून आणि लिपस्टिका लावून लगेच आल्या मिरवायला. dwarkadhish saree centre म्हटल्यावर चला चला साड्या घेऊ. हा ती बघ हसतीये.
पण असो, मजेचा भाग नाहीये. इकडे जी सगळे पुरुष मंडळी जमलेली आहे, दादा नमस्कार. हा, मी फक्त हेच सांगायला आले की जाताना जेवण हवं असेल तर साड्या खरेदी करून न्या, नाहीतर आज काही खरं नाही तुमचं, उपाशीच मग दिवसभर. हा, चला येते.
खूप छान. आणि खऱ्या अर्थानं हुशार आपल्या वाहनांमुळं वाहतुकीस कोणताही अडथळा येणार नाही आणि पोलीस दलाच्या कर्मचाऱ्यांना ताण पडणार नाही याची आपण सर्वांनी खबरदारी घ्या. ही एक खऱ्या अर्थानं एक धडाडीचा असं हे अगदी सचिन हिरे साहेब यांनी इथं संवाद साधलेला आहे. त्यांचंही की प्रत्येक जण आपल्या भूमिकेत असतो, पण एक शेवटी कलाकार असू द्या त्या वर्दीच्या आत, आणि तोच खऱ्या अर्थानं आपल्याला प्रेरणा देत असतो. मी माननीय श्री सचिन हिरे साहेब, पोलीस निरीक्षक, khopoli पोलीस स्टेशन यांचं या व्यासपीठावर मनापासून स्वागत करत आहे. साहेब यांचे मी मनापासून स्वागत करेन. आणि आता आपलं मसूरकर साहेब यांचे इथं खानापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे माजी अध्यक्ष मी दत्तात्रयजी मसूरकर साहेब यांना विनंती करेन की आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हावं. अतिशय अभ्यासू असं व्यक्तिमत्व, khopoli येथील खानापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे माजी अध्यक्ष आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व भूमीतून मी आपल्या सर्वांचं निवेदक धर्मेंद्र म्हात्रे मनापासून स्वागत करतो. आज dwarkadhish saree centre भव्य यायचं आहे साहेब व्यासपीठावर. dwarkadhish saree सेंटरचे सर्वे सर्व मालक श्री वीरेंद्र प्रभाकर जमे आमच्या प्रेमाचा हा पुष्पगुच्छ, मानाचं वस्त्र अर्थात शाल आणि संस्कृतीचं प्रतीक अर्थात शाल अभिनेत्री shreya bugde चला हवा येऊ द्याच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्राला जिनं खळखळवून हसवलं.
महेंद्र शेठजी थोरवे साहेब यांचं इथं शुभागमन होत आहे. मी आयोजक वीरेंद्र प्रभाकर जगे यांच्या वतीनं या व्यासपीठावर साहेब आपलं मनापासून स्वागत करतो. औचित्य आहे dwarkadhish saree centre आमच्या कर्जत खालापूर मतदारसंघाच्या आमच्या सर्वांचे लाडके आमदार आमदार महेंद्र शेठजी थोरवे साहेब सोबत आहेत. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण अभिनेत्री कर्जत खालापूर नगरीच्या विकासामध्ये त्यांचं मोलाचं योगदान आहे. आपल्या दुसऱ्या पर्वामध्ये खऱ्या अर्थानं यांचं नेतृत्व साहेब आपण करत आहात.
आनंदाची गोष्ट आहे. मला असं वाटतं की मराठी माणूस जेव्हा एक पाऊल पुढे टाकतो आणि ते सुद्धा उद्योगाच्या दिशेने, ती खरोखरच कौतुकास्पद बाब आहे. आणि माझ्या साहेबांच्या, आमच्या सगळ्यांच्याच खूप खूप शुभेच्छा आहेत. हे तिसरं दालन आहे, असे 300 3000 अशी दालनं महाराष्ट्रभरात होऊ देत, अशा आमच्या तुम्हाला शुभेच्छा. आणि आता सण समारंभ सुरू झालेले आहेत, तर आमच्या इथे उपस्थितीने मला तुम्हाला हे सांगायचं आहे, आवाहन करायचं आहे की लवकरात लवकर द्वारकाधीश साडी सेंटरला व्हिजिट करा आणि खूप सारी खरेदी करा. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
मॅडम, यांना एक फोटो काढू द्या.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे khopoli ला Dwarkadhish Saree Centreचं तिसऱ्या शॉपचं उद्घाटन. तर सर सांगा आम्हाला की हे शॉप कुठे म्हणजे येतील सगळेजण?
कुठे म्हणजे आपलं जसं आपण khopoliमध्ये जी एंट्री करतो, khopoli फाटा, जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे समोरच आणि अगदी त्याला लागून पेट्रोल पंप आणि बस स्टॉप आहे, बस डेपो, त्याच्या एकदम समोरच आपलं हे Dwarkadhish Saree Centreचं मोठंच्या मोठं हा होलसेलचं आउटलेट आपण चालू केलेलं आहे, शोरूम.
अच्छा, बस डेपो तिसरं.
तर या तुम्ही सर्व प्रकारच्या तुम्हाला साड्या मिळतील इथे, एक कलरच्या, एक रंगाच्या, एक मॅचिंग जेवढ्या साड्या पाहिजेत लग्न बस्त्यासाठी, शिवाय आपला कुठला प्रोग्राम आहे त्यासाठी जर तुम्हाला 100, 200, 300 एक कलरच्या साड्या पाहिजे असतील तर त्यासुद्धा तुम्हाला इथं उपलब्ध मिळतील.
आणि आता 3 दिवस तुम्ही ऑफर ठेवलेली उद्घाटनपासून, तर ती कशी राहील 3 दिवसात?
ऑफर ठेवलेली आहे. हो बरोबर आहे, 3 दिवसाची आपली ऑफर आहे. आता 3 दिवसाची अशी ऑफर आहे की 2000ची खरेदी केल्यानंतर आपण देणार आहोत 1550ची एक कलश पैठणी फक्त 500 रुपयाला, आणि त्यासुद्धा त्याच्या पलीकडे 300 रुपयाची एक लिनन साडी आपण देणार पूर्णपणे फ्रीमध्ये.
ओके, अच्छा अच्छा. आणि ह्या ठिकाणी ही तिसरी शाखा आहे. तर इथं 2 ते 3 मजलीची इमारत आहे आणि आता खूप गर्दी आहे म्हणून आपल्याला इथं स्पेशल ब्लॉग नाही बनवता आला. तर जे जे तुम्हाला मी दाखवणार आहे ते ते तुम्ही बघा. इथं सुंदर सुंदर साड्या आहे, ड्रेस पण आहे, रेडीमेड ड्रेस पण आहे. तुम्ही शॉपला येणार त्यावेळेला तुम्हाला सगळं काही बघायला भेटेल. व्हिजिट द्या khopoli येथील Dwarkadhish Saree Centre येथे. तर त्यांच्या आधीही 2 शॉप आहेत पनवेलमध्ये. तुम्ही कोणत्याही भागात राहत असणार, जे जवळ असेल तुम्ही शॉपला जाऊन व्हिजिट देऊ शकता. सुंदर सुंदर साड्या आहे आणि आज त्याचा शुभारंभ झालेला आहे. तर 3 दिवस त्यांनी स्पेशल ऑफर ठेवलेली आहे. तर ती ऑफर खूप छान आहे. तुम्ही शॉपला जाणार तर तुम्हाला त्या ऑफरचा फायदा घेता येईल. तर ती ऑफर तुम्ही तिथं जाणार तर तुम्हाला कळेलच.
तर बघू शकता तुम्ही द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये आपण आलेलो आहे, पण आपल्याला साड्या वेअर नाही करता येणार, म्हणून थोडक्यात तुम्हाला मी साड्या दाखवते की तो कशा साड्या आहेत. तर काही साड्या सुंदर सुंदर अशा डिझाईनच्या आहे, वर्क स्टोन वर्कच्या आहेत. तर काही साड्या तुम्हाला पैठणमध्ये, मुनिया पैठणीमध्ये बघा, ही छान काठपदराची साडी आहे, वर्कची आहे, सिल्कच्या आहेत. तुम्ही इथं येणार ना, तुम्हाला ह्या सुंदर सुंदर साड्या पाहायला भेटतील. इथं येणार तर तुम्हाला तुमच्या चॉईसच्या घेता येतील. तर आता हे 3 दिवस आहेत उद्घाटन झाल्यापासून, तर तुम्हाला ऑफर आहे ती 3 दिवसांमध्ये. जसं आज उद्घाटन रविवारी झालेलं आहे 3 तारखेला, तर त्यानंतरचे 3 दिवस, तर तुम्ही इथं या 3 दिवसात आल्या तुम्हाला भरपूर ऑफरचा फायदा मिळेल. तर इथं आल्यावरती ह्या ऑफरचा फायदा घ्या.